नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी.
सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे शेतीच्या वादातून सख्ख्या भावाने केला भावाचा खून. तालुक्यातील मोरेगाव येथील मरेश्वरी मंदिरात जेवणाची पंगत चालू असताना शेत जमिनीच्या वादातून मोठ्या भावाने सख्ख्या लहान भावावर धारदार शस्त्राने वार करत खून केला. ही घटना सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी रात्री 7 ते 8 वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मधुकर मारोतराव मगर, वयवर्ष 38, राहणार मोरेगाव असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी मृताची पत्नी अलका मधुकर मगर, वयवर्ष 31 यांनी दिनांक 30 एप्रिल रोजी दुपारी फिर्याद दिली. आरोपी राजेभाऊ मगर याने मृताच्या गळ्यावर, डाव्या पायावर, तोंडावर व छातीच्या डाव्या बाजू चाकूने वार करून त्याचा खून केला असे फिर्यादीत म्हटले आहे. यावरून आरोपी राजेभाऊ उर्फ अशोक मारोतराव मगर, वयवर्ष 43, राहणार मोरेगाव याच्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. जमीन परत घेतल्याच्या कारणावरून दोन्ही भावांमध्ये वाद होता असे समजते. घटनेनंतर पोलीस उपाधीक्षक सुनील ओव्हळ, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ हे करत आहेत. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.